देसराणे येथील श्री साधकेश्वर महाराज यात्रा उत्सव संपन्न. सालाबादाप्रमाणे कळवण तालुक्यातील देसराणे येथील श्री साधकेश्वर महाराजांची दिनांक 16/11/2024 रोजी सकाळी पालखी, टाळ मृदुंग व बँड पथकाच्या गजरात गावातील ग्रामपंचायत सदस्य व यात्रा कमिटी, ज्येष्ठ नागरिक व तरुणाईने मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. पूर्वीपासून परंपरा असलेली श्री कैलास कुवर यांच्या निवासस्थानापासून ते देसराणे पाडा व देसराणे गावात पालखी मिरवणूक काढून गावापासून 1 किलोमीटर अंतरावर पुनद तीरावर श्री साधकेश्वर महाराज यांच्या मंदिरात विराजमान करतात. दुपारी 3 वाजता भव्य अशी कुस्ती दंगल भरवण्यात येते. त्या ठिकाणी मोठमोठे मल्ल हजेरी लावतात. शेवटची कुस्ती 5001 बक्षीस म्हणून लावण्यात येते. यात्रेसाठी आदिवासी पट्ट्यातील नाळीत, भांडणे, इंशी, पिंपळा, जयदर, काटरा, सुपला, मळगाव, पाटविहीर, डांग, सौंदाणे इतर गावातील भाविकांची अलोट गर्दी होत असते. यात्रेसाठी आलेल्या भाविकांना कुठल्या प्रकारची गालबोट न लागता शांततेत यात्रा व्हावी यासाठी यात्रा कमिटीने आवर्जून बारीक लक्ष ठेवून यात्रा अतिशय आनंदात संपन्न झाली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कळवण तालुका प्रतिनिधी, कळवण.